नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिवंगत संतोष देशमुख यांच्या खून खटल्यामध्ये खूप साऱ्या रंजक गोष्टी घडत आहेत. मी जसं जसं तुम्हाला आता सांगत जाईल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की व्यवसायामध्ये शेवटी वकिली हा व्यवसाय आहे, एथिकल आहे. खूप लोक एथिकल प्रॅक्टिस करतात. काही जण त्यातल्या गैरप्रकाराचा वापर केल्याची चर्चा वेगवेगळ्या बार काउन्सिलमध्ये असते. मग बार काउन्सिलच्या माध्यमातून त्या चर्चेला रोखून तसं होणार नाही असं कसं बघितलं जातं. पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा एक प्रॅक्टिसचा भाग आहे. खूप एखादं संवेदनशील प्रकरण आहे आणि त्या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना जर ते प्रकरण लगेचच निकालावरती आलं तर काय होतं, एकतर कळत नकळतपणे सन्माननीय न्यायाधीशावरती दबाव पडू शकतो, प्रभाव राहतो, राहणं अपेक्षित नाहीये पण तसं होतं. मग एक प्रॅक्टिस काय असते तर ते प्रकरण जितकं लांबवता येईल तेवढं लांबवा. आता एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जी गुन्हे निश्चिती म्हणजे फ्रेम झाले, चार्जेस जे फ्रेम झाले त्या दिवशी काय घडलं होतं. खरं म्हणजे 1 ते 7 क्रमांकाचे जे आरोपी आहेत इन्क्लुडिंग वाल्मिक कराड, दर वेळेला त्या आरोपींसाठीचे वकील बदलले जात आहेत. इतके वकील बदलले जात आहेत की आधी कुणीतरी होतं मग नंतर कुणीतरी आलं. हा पण एक डिले डिलाईंग प्रॅक्टिसचा भाग असू शकतो असं संतोष देशमुख यांच्या बंधूंचं मत आहे आणि मला लॉजिकली ते बरोबर वाटतं, कारण ज्या गतीनं हे सगळं प्रकरण सुरू आहे आणि सरकारी पक्षाच्या वतीनं तर उज्ज्वल निकम यांच्यासारखे अत्यंत नामवंत, नावाजलेले, अभ्यासू असे विधिज्ञ आहेत. त्यामुळं साधारणपणे अशा इतक्या मोठ्या व्यक्तीच्या त्या प्लीडमध्ये जेव्हा हे सगळं प्रकरण आहे सुनावणीला, तेव्हा जास्तीत जास्त कडक शासन होणं अपेक्षित आहे, होईल असं वाटतंय. मग काय करायचं तर डिले डिले करायचं राहायचं प्रत्येक गोष्टीमध्ये. तर त्या दिवशी असं झालं, फ्रेम करायचे, चार्जेस फ्रेम करायचे, न्यायाधीशच शेवटी वैतागले असं धनंजय देशमुख यांच्या बंधूचं मत आहे, धनंजय देशमुखांचं मत आहे की ते त्यांनी विचारलं तुम्ही किती वकील बदलणार आहात आणि दरवेळेला तुम्ही नवीनच वकील बदलणार आहात का? त्याच्यावरती आरोपींना ते लक्षातच नाही येईल की न्यायाधीशांचा रोख कुणाकडे. तर ते बनून गेले, हो हो आम्ही वकील बदलणार आहे. आणि मग न्यायाधीशांनी त्यांच्या लक्षात आलं की ही प्रकरण लांबवण्याची प्रक्रिया आहे. त्यांनी काय केलं, त्या दिवशी चार्जेस फ्रेम करून टाकले. सो ह्या खटल्यातला एक महत्वाचा घटक पार पाडल्यानंतर सुद्धा आता मी जे तुम्हाला सांगतोय ते किती इंटरेस्टिंग आहे बघा. आत्ता जी तारीख झाली त्या तारखेत काय घडलं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान शुक्रवारी होती ती, आरोपीच्या वतीनं वकिलांनी एक मागणी केली. त्यांचं असं म्हणणं आहे की जी या प्रकरणातला एक महत्त्वाचा पुरावा आहे, जो काही डिजिटल आहे, जप्त केलेल्या लॅपटॉपमधून काढलेला डेटा अद्याप त्यांना देण्यात आलेला नाही. बचाव पक्षानं असा युक्तिवाद केलाय की डेटाची प्रती उपलब्ध नसल्यामुळं प्रभावी बचावाची तयारी करण्याच्या त्यांच्या क्षमतेवरती गंभीर परिणाम झालेला आहे. हा मुद्दा मागील 3 सुनावण्यामध्ये वारंवार उपस्थित करण्यात आला होता, पण अद्याप डेटा देण्यात आलेला नाही. आता मी याची पण माहिती घेतली धनंजय देशमुख यांच्याकडे की काय डेटा कुठला आहे नेमका. तर आवादा कंपनीचे जे शिंदे कर्मचारी आहेत, तर त्या शिंदेना हे जे खंडणीसाठी वारंवार धमक्याचे फोन यायचे त्याची audio रेकॉर्डिंग आहे. हां, ती audio रेकॉर्डिंग त्यांनी लॅपटॉपमध्ये सेव्ह केली होती. काय माहिती, म्हणजे पुढे जे प्रकरण घडलं त्याचा त्यांना काही असं घडू शकतं असं मानवी म्हणायची होती, असं वाटल्यामुळं असेल की काय. मग ते CIDनी तो लॅपटॉप आपल्या ताब्यात घेतला, त्यातला जो काही त्यांना डेटा ॲबस्ट्रॅक्ट करायचा होता तो काढला त्यांनी आणि तो न्यायालयामध्ये सादर केला. शिंदेनी चूक केली बहुधा, किंवा त्यांना वाटलं असेल त्याची गरज नाही, त्यांनी तो audio आणि तत्सम ज्या काही खंडणीच्या संदर्भातले मागणीच्या जे काही पुरावे असतील ते सगळे डिलीट करून टाकले. आता डिलीट केल्यानंतर बचाव पक्षाचं मत आहे की आम्हाला मूळच्या लॅपटॉपमधले सगळे पुरावे आम्हाला हवे आहेत, कारण तुम्ही आमच्या विरोधामध्ये असे कुठले तरी नवीन पुरावे अचानक आणून सांगताल की आम्हाला त्या पुराव्यांचा बचाव करणं, त्या पुराव्यांच्या विरोधामध्ये बचाव करणं कठीण होईल. लॉजिकली ते बरोबर आहे, कायदेशीरदृष्ट्या पण ते बरोबर आहे. आता जर ते 3 वेळेला मागत होते तर सरकारी पक्षाने त्यांना द्यायला हवं होतं. पण हा डिलेचा कसा भाग आहे बघा, कारण सरकारी पक्षाच्या वतीनं कदाचित हे स्पष्टही केलं गेलं असेल की ह्याच्या व्यतिरिक्तचा कोणताही डेटा नाही जो रेकॉर्डवर आहे. आता काय झालंय की चार्जेस फ्रेम झाल्यानंतर काय होतं, साधारणपणे साक्षीदारांची यादी, पुराव्यासाठी काय काय गोळा केला आहे ते, स्थळ पंचनामे, डिजिटल एव्हिडन्सेस जे काही असतात की ते बचाव पक्षाला द्यावे लागतात, ते दिले गेलेत, त्यामध्ये audio रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सगळं. पण ते दिल्यानंतर सुद्धा ही गोष्ट राहिली, ती गोष्ट राहिली आणि मग सतत वकील बदलणं, ह्या प्रक्रियेतनं हे प्रकरण लांबवण्याचा प्रयत्न आहे असं दिसतं आहे, असं धनंजय देशमुख यांना वाटतं. आणि म्हणून मला सुद्धा मी त्या सगळ्या तारखा बघितल्या, कारण आता पुढची जी तारीख आहे तर आरोपी पक्षाला माहिती देण्यासाठी सरकार पक्षानं 15 दिवस मागितलेत, गंमतच आहे हे पण. कारण त्याच्यानंतर मग त्या 15 दिवसाच्या मुदतीनंतर मग पुढची तारीख म्हणजे 7 फेब्रुवारीला पुढची सुनावणी होणार आहे. तिकडे आरोपी विष्णू चाटे हा लातूर कारागृहात आहे, त्यांना आपल्याला बीड कारागृहात स्थलांतरित करावं असा अर्ज यापूर्वीच दिलेला आहे. यावर सरकारी पक्षाकडून म्हणणं मागवलं गेलंय, सरकारी पक्षानं म्हणणं दिलेलं आहे. आरोपीच्या कारागृह स्थलांतराबाबतचे अधिकार हे जेल प्रशासनाला आहेत, पण त्यावरती कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळं डिले डिलाईनची जी ही टॅक्टिस आहे ना, ती टॅक्टिस खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यातनं हे प्रकरण पुढं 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 लांबवण्याचं दिसतंय. महत्वाचं म्हणजे <coughs> आरोपींनी जी शस्त्र वापरली होती 9 डिसेंबर 2024ला दुर्दैवी संतोष देशमुख यांचं अपहरण करून अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली, ती महाराष्ट्राने बघितली. त्याच्यामध्ये मग आत्ता सध्या सुनावणी सुरू आहे ती बीडच्या विशेष MCOCA न्यायालयामध्ये न्यायमूर्ती व्यंकटेश पाटवदकर यांच्यासमोर आहे. गुरुवारी याच्यातली शेवटची सुनावणी सुरू झाली, संपली. तर त्याच्यात असं दिसतंय की तो जो फॉरेन्सिकचा अहवाल आहे तो फॉरेन्सिकचा अहवाल आता न्यायालयाच्या माध्यमातून बचाव पक्षाला हवा आहे आणि मग बचाव पक्ष त्याच्याप्रमाणे तो बचाव करेल. पण एक टाइम लिमिट असायला पाहिजे अशा सगळ्या प्रकरणामध्ये. ठीक आहे, हे सेन्सिटिव्ह प्रकरण आहे आणि त्या सेन्सिटिव्ह <coughs> माफ करा, सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये बचाव पक्षाला सुद्धा नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे पूर्ण वेळ दिला पाहिजे. पण सुरुवातीपासून असं दिसतं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारनं आपली बाजू स्पष्ट केली आहे. उत्तम पद्धतीची पोलिसाची टीम तिथे दिली, SIT पण स्थापन केली. श्री धनंजय देशमुख ह्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये श्री धनंजय मुंडे यांचा काय सहभाग आहे ते समजून घेण्यासाठी एक SIT स्थापन केली, ज्याच्यामध्ये अद्याप तरी हे बाहेर आलेलं नाहीये की धनंजय मुंडे यांचा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काही सहभाग आहे का. एवढं मात्र झालंय की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये योग्य तो तपास करायला हवा होता तो त्या विशिष्ट कालावधीमध्ये झालेला नाहीये किंवा त्यांच्या कर्तव्यामध्ये काहीतरी कसूर झालेली. तिथपासून ते आत्ता हे प्रकरण ह्या स्टेजवर येईपर्यंत बराच कालावधी, म्हणजे 9 डिसेंबर 2024 ते 25 डिसेंबर 2024, वर्षभरानंतरचा एक कालावधी पूर्ण उलटत चाललाय आणि त्या कालावधीमध्ये इतकं संवेदनशील प्रकरण जितक्या चांगल्या पद्धतीनं योग्य त्या न्यायिक प्रक्रियेसह पार पाडणं अपेक्षित असताना हे नेहमीची वकिली पैंत्रे वापरून हे प्रकरण डिले करण्याचा प्रयत्न दिसतो आहे, असं धनंजय देशमुख यांचं मत आहे. अर्थात आतापर्यंत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक गोष्ट सकारात्मक झाली आहे, ती म्हणजे देशमुख कुटुंबियांना महाराष्ट्रानं खूप मदत दिली. स्वतः संतोष देशमुखांची कन्या आज MBBSचं शिक्षण घेते आहे. ही एक सकारात्मक बाजू सुटली. तरी मला असं वाटलं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ताचे अपडेट्स काय आहेत न्यायालयीन ते महाराष्ट्राने समजून घ्यायला हवेत आणि दिरंगाई जाणीवपूर्वक कशी केली जाते आहे असं जे धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे तेही महाराष्ट्रासमोर सांगायला हवं. सो थांबूया आपण इथे. नीट अभ्यास करून कोणाची बाजू न घेता सत्याच्या जवळ जाण्याचा आमचा हा जो प्रयोग आहे तो महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे, तेवढी तुम्ही पार पाडा. बाकीचे असेच अपडेट्स तर मी तुम्हाला देत राहीन. थांबूया.